नमस्कार, मी प्रणाली. नऊवारी घालून नटून थटून मी चालली आहे आज गोथेनबर्ग महाराष्ट्र मंडळ येथील मंगळागौरीच्या कार्यक्रमाला. हा कार्यक्रम त्यांनी गेल्या वर्षी पहिल्यांदा स्टार्ट केला होता आणि यावर्षीही त्यांना तसाच रेस्पॉन्स भेटला आणि त्यांनी त्या उत्सुकतेने तो प्रोग्राम चालू केला आहे आणि आम्हाला खूप आनंद होतो जायला. माझी इंडियाला असताना mangalagaur झाली नव्हती लग्नानंतर, त्यामुळे मला इकडे हा चान्स भेटला आहे. चला तर मग आपण बघूया तो मंगळागौरीचा कार्यक्रम.
जय देवी Mangalagauri. झिम्मा ग पोरी झिम्मा ग खेळू झिम्मा ग पोरी झिम्मा, झिम्मा ग पोरी झिम्मा, झिम्मा ग पोरी झिम्मा. खडकावरच झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं. फुगडी ग बाई फुगडी खेळू फुगडी, फुगडी ग खेळू फुगडी. अरंड्यावर करंडा करंड्यावर मोर, माझ्याची फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. फुगडी ग फुगडी खेळू फुगडी, हा हा फुगडी, फुगडी ग फुगडी खेळू फुगडी. एका हाताची फुगडी मामा देतो लुगडी, मामा माझा गोरा गोरा शिरी मोत्यांचा तुरा तुरा. फुगडी ग फुगडी खेळू फुगडी. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. तुला शोधू किती झाले वेडी पिशी, तू ये ना मजले ना, तू ये ना राजा. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. पानबाई की की सागर मासा सुसू, किकीच पानबाई की की सागर मासा सुसू. आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी. किकीच पानबाई की की, किकीच पानबाई की की. सुपारी ग सुपारी तुझं लग्न दुपारी, सुपारी ग सुपारी पाटाच्या पाण्याची सुपारी, सुपारी ग सुपारी श्रीवर्धनची सुपारी. सोमू गोमू सोमू गोमूचा जोडा, सासूबाई सुनेला धाडा. सोमू गोमू सोमू गोमू. आळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी. अगड फू बाई पागड फू. अगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा, अगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा.
नमस्कार, माझं नाव ज्योती कणुकर आणि मी स्वीडनमध्ये गेले 8 वर्षापासून राहत आहे. आणि म्हणजे विशेष म्हणजे मी स्वतः mangalagaur कधी सेलिब्रेट नाही केलं. लग्न झाल्यापासून मी गॉथनबर्गमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मला मागच्या वर्षी सेलिब्रेट करायला मिळालं आणि इतका आनंद वाटतो, एवढा दूर राहूनसुद्धा आपल्याला इतकं छान सगळं साजरं करायला मिळतं.
नवऱ्याचं धुणं कसं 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 कसं.